गरज सरो आणि वैद्यमरो या उक्तीप्रमाणे भाजपा आणि त्यांचं सरकार महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना हसवत आहे मुळात आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या खात्यामध्ये पाच पाच महिन्याचे ऍडव्हान्स टाकणारे सरकारला आता यांची नीती का भ्रष्ट झाली आणि तुमच्याकडे बचत नव्हता तरतूद नव्हती पैसे नव्हते तर मग तुम्ही त्यांना अॅडव्हान्स मध्ये मतं विकत घेण्यासाठी हे पैसे टाकले का हा खरा प्रश्न येतो भाबळ्या आणि बिचाऱ्या आमच्या बहिणींना फसवण्याचं पाप महापाप या सरकारने केलेला आहे आणि म्हणून पूर्वी पाच लाख नावं वगळली गेली आता नऊ लाख नावं वगळली जाणार हळूहळू हे पंचवीस टक्क्यापर्यंत नावं आणतील त्यामध्ये संजय गांधी निराधारच्या महिलांना जर हजार रुपये मिळत असतील दीड हजाराचा टप्पा दीड हजार जे काही कमिटमेंट आहे ते एकूण अरे हे केंद्र सरकारकडून मिळणारा हा निधी आहे संजय गांधी निराधार असेल श्रावण बाळ योजनेचे पैसे असतील हा निधी तरी त्यामध्ये त्यांनी या सुद्धा गरीब बिचाऱ्या निराधार महिलांना सुद्धा सोडायचं नाही अशा प्रकारचं प्लॅनिंग केलेलं आहे म्हणजेच या नतभ्रष्ट सरकारकडून आता बहिणींनी बदला घेण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आलेली आहे ज्या पद्धतीनं तुम्ही यांनी तुमची फसवणूक केली तुम्ही यांना आता बदला घेऊन यांना त्यांची जागा दाखवा एवढंच आव्हान करण्यापाशी आता आमच्या पुढे आहे